ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. विश्वरूप दिसणं कसं दुर्लभ आहे, भाग 1. श्रीकृष्णांचं निवेदन. गीतेचा श्लोक आहे 47वा आणि ओव्या आहेत 609 ते 616. अर्जुनाने भगवंतांना आपलं विश्वरूप आवरून धरण्याविषयी विनंती केल्यावर भगवंत पुन्हा चतुर्भुज रूप धारण करणार आहेत, पण तत्पूर्वी ते त्याला विश्वरूपाचं गूढत्व सांगत आहेत. श्लोक 47वा. श्री भगवानुवाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनंतमाद्यं यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वम्. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, प्रसन्न होता मी माझ्या ऐश्वर्याच्या सामर्थ्याने तुला हे माझे तेजोमय, विश्वात्मक, अनंत व आद्य असे श्रेष्ठ स्वरूप दाखवले. ते माझे रूप तुझ्याखेरीज पूर्वी कोणीही पाहिलेले नाही.
या अर्जुनाची या बोला विश्वरूप विस्मयो जाहला, म्हणे ऐसा नाही देखिला धसाळ कोणी.
अर्जुनाचे हे बोलणे ऐकून विश्वरूपधारी परमात्माला चमत्कार वाटला आणि तो म्हणाला, असा दुसरा कोणीच अविचारी पाहिला नाही.
कोण हे वस्तू पावला आहासी, तया लाभाचा तोषू न घेसी, मा भेणे काय नेणो बोलसी, हे काढू ऐसा.
ही कोणती वस्तू तुला प्राप्त झाली आहे? तिच्या प्राप्तीचा आनंद मानत नाहीस आणि उलट एककली मनुष्यासारखा भिवून काय बोलतोस ते कळत नाही.
आम्ही सावियाची जै प्रसन्न होणे, ते अंगाची वरी म्हणे देवे, वाचून जीव असे वेचणे कवणासी गा.
आम्ही जेव्हा सहजच प्रसन्न होतो तेव्हा आपले शरीरापर्यंत सुद्धा भक्तांनी म्हटलेले त्यास देतो, पण याशिवाय अर्जुना कोणास आपला जीव अर्पण करणे अशी गोष्ट कोठे आहे का?
ते हे तुझी चाडे, आजी जीवाचेची दळवाडे, कामवूनिया जेवडे रचिले ध्यान.
आज तो माझा जीव सर्व एकत्र गोळा करून तुझ्या इच्छेकरता हे एवढे विश्वरूप मूर्तीचे रूप तयार केले आहे.
ऐसी काय नेनो तुझी आवडी, जाहली प्रसन्नता अमुची वेडी, म्हणून गौप्याची ही गुढी उभवली जगी.
आमची प्रसन्नता तुझ्या आवडीमुळे वेडी झाली आहे की काय हे कळत नाही, म्हणून आम्ही गुप्त गोष्टीचा म्हणजे विश्वरूपाचा जगात ध्वज लावला, म्हणजे जगात प्रसिद्ध केले.
ते हे अपारा अपार स्वरूप माझे परात्पर, तेथून ते अवतार कृष्णादिक.
ते हे माझे मायेपलीकडील स्वरूप सर्व अमर्याद वस्तूंपेक्षा अमर्याद आहे व कृष्णाधिक जे अवतार होतात ते येथूनच होतात.
ते ज्ञानतेजाचे निखिळ विश्वात्मक केवळ अनंत हे अढळ आद्य सकळ.
हे स्वरूप केवळ ज्ञानतेजाचेच बनलेले आहे व विश्व हे केवळ त्याचे स्वरूप आहे. त्या स्वरूपाला कधी अंत नाही व ते कधी ढळत नाही व ते सर्वांचे मूळ आहे.
हे तुझं वाचून अर्जुना पूर्वी श्रुत दृष्ट नाही आना, जे जोगे नव्हे साधना म्हणून या.
हे विश्वरूप तुझ्याशिवाय पूर्वी दुसऱ्या कोणी ऐकलेले किंवा पाहिलेले नाही, कारण कोणत्याही साधनाने ते प्राप्त होण्यासारखे नाही. अर्जुनाने विश्वरूप पाहण्याची इच्छा करताच भगवंत विश्वरूप धारण करते झाले आणि पुन्हा अर्जुनाने चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा केली. तेव्हा भगवंत 3 श्लोकांमध्ये अर्जुनाला आपल्या या विश्वरूपाचं गूढत्व, दुर्लभत्व व महत्व स्पष्ट करून सांगत आहेत. भगवंत अर्जुनाला सांगत आहेत की माझे हे सर्वश्रेष्ठ विश्वरूप अर्जुनाव्यतिरिक्त भगवंतांनी कोणालाही दाखवलेले नाही. हे विश्वरूप अत्यंत तेजोमय, आद्य म्हणजे सृष्टीच्या पूर्वी असणारे व अनंत आहे. ते त्यांनी आपल्या योग सामर्थ्याने एकट्या अर्जुनाला दाखवलं. अर्जुनाच्या मुखातून नुसते विश्वरूप पाहण्याची इच्छा व्यक्त होण्याचाच अवकाश की लगेच भगवंत विश्वमय झाले, कारण ते अर्जुनावर प्रसन्न झालेले होते. आपला भक्त काय मागेल ते देऊन टाकण्यात भगवंतांना आनंद होत असतो. आणि एवढं करून अर्जुन पुन्हा चतुर्भुज रूपाचीच स्तुती करत आहे व तेच रूप दाखवण्याची इच्छा करत आहे. अर्जुनाचे चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा ऐकून ज्ञानदेवांच्या श्रीकृष्णांना आश्चर्य वाटलेले. श्रीकृष्णांच्या उपदेशातील नेमका भाव जाणून ज्ञानदेवांनी आपल्या टीकेचा सूर निषेधात्मक व उपदेशात्मक ठेवलेला आहे. एवढं सर्वश्रेष्ठ असं विश्वरूप पाहायला मिळत असताना सुद्धा चतुर्भुज रूप पाहण्याची इच्छा करणं हे एक आश्चर्यच होतं. एवढी दुर्लभ गोष्ट प्राप्त झाली तर अर्जुनाने त्याचा आनंद मानावा की नाही, उलट तो घाबरून गेलेला आहे. म्हणून श्रीकृष्ण त्याला म्हणतात की तुझ्यासारखा कोणी धसाळ म्हणजे अविचारी पाहिलाच नाही. आपल्याला कोणती दुर्लभ गोष्ट प्राप्त झालेली आहे याचा विचार न करता मूर्खपणे तो ते नाकारत आहे. ज्ञानदेवांची वाणी सौजन्याने युक्त आहे. निषेध व्यक्त करताना सुद्धा त्यांच्या मुखातून कठोर शब्द बाहेर पडत नाहीत. या दोन ओव्यात धसाळ आणि हेकाडू या शब्दांपाशीच त्यांचा निषेध संपतो. या पलीकडे जाऊन कठोर अर्वाच्य शब्द ते वापरत नाहीत. पुढे ते विश्वरूपाचे दुर्लभत्व स्पष्ट करताना म्हणतात की भगवंत जेव्हा सहज प्रसन्न होतात तेव्हा शरीरासह भक्ताच्या स्वाधीन होतात. प्रसन्न झाल्याशिवाय असा जीवभाव कोणाला देताही येत नाही. भगवंत अर्जुनावर एवढे प्रसन्न झालेले आहेत, त्याच्याकरता त्यांनी एवढे विशाल विश्वरूप धारण केले.
ते केवळ अर्जुनावर प्रसन्न झाल्यामुळेच. नुसते प्रसन्न झाले असे नाही, तर जाहली प्रसन्नता आमुची वेडी असं ज्ञानदेवांनी म्हटलेलं आहे. त्यांची प्रसन्नता अर्जुनासाठी वेडी झालेली आहे. म्हणून तर एवढी गुप्त गोष्ट असूनही ते विश्वरूपाने अर्जुनासमोर प्रकट झालेले आहेत. ते हे विश्वरूप आकाशापेक्षाही अमर्याद व मायेच्या पलीकडील आहे. तेच कृष्णादी अवतारांचं मूळ आहे. ते ज्ञानतेजाचे बनलेले असून विश्वात्मक, अनंत व अढळ आहे व ते अर्जुनाशिवाय इतर कोणालाही पाहता आलेले नाही, असा श्लोकाचा सरळ अर्थ ज्ञानदेवाने सांगितला. पण अर्जुनाशिवाय इतर कोणाला ते विश्वरूप का पाहता आले नाही, त्याचं कारण ज्ञानदेवाने सांगितलं आहे की जे जोगे नव्हे साधना, ते कोणत्याही साधनांना प्राप्त होणार नाही. केवळ भगवंत प्रसन्न झाले व भक्ताने ते पाहण्याची इच्छा केली तरच ते पाहता येतं. आणि आज तागायत एकट्या अर्जुनाशिवाय इतर कोणी ते पाहण्याची इच्छा प्रकटही केलेली नाही, त्यामुळे ते इतर कोणी पाहिलेलेही नाही. ज्ञानदेवांनी श्लोकातील दर्शितम आत्मयोगात या पदावर टीका केलेली नाही. पुढे भगवंत साधनांनी ते रूप पाहता काय येणार नाही ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.